6.25 फूट उंची आहे. वजन 117 किलो आहे. वय आत्ता 19 आहे. वडील समोर बसलेले आहेत. दोघं पोरं आहेत, दोन्हीच्या दोन्ही पैलवान केले.
हे गौरव.
गणेश मुंडे, सूरज मुंडे, राम लक्ष्मणाची जोडी आज महाराष्ट्रभर गाजते.
उचल.
बीडवरनं महाराष्ट्र केसरीला लढलेले पैलवान आखाड्यावरती आलेले आहे. अण्णांना ताबा घेतलेला विकास पवारवरती. चला पैलवान, कुस्तीचा निकाल करा. दोन कुस्त्या राहिलेल्या आहेत. अतिशय सुंदर आणि देखणा मैदान. यात्रा कमिटी व ग्रामस्थ महारुगडेवाडी श्री वाघजाई व हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले हे कुस्ती मैदान अतिशय सुंदर आणि देखणं. यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ, महारुगडेवाडी, मुंबई, पुणे. खरंच कौतुक आहे. निसर्ग राजा बी थांबला. पायाचा घुटना मानावरती ठेवलेला आहे. बालानं सोहेलवरती ताबा घेतलेला, इकडे अण्णानं ताबा घेतलेला आहे. एकच्या गावाची पकड घेण्याचा तो काय प्रयत्न आहे. जोडीदार बी लई चांगला आणि खालून प्रयत्न आहे. आणि Bala Inamdar विजय झालेला घुटना डावावरती. पत्रकार मित्र नोंद घ्या. चला कुस्ती पुढची घ्या. बाबा त्रास करायला लागले.
Bala इनामदार यांना सतपाल जाधव यांच्याकडून 201 रुपये बक्षीस आहे. पहिलवान ते बक्षीस घेऊन जायचं आहे. संभाजी कळसे यांच्याकडून 101 रुपयाचे बक्षीस आहे, ते त्यांच्याकडून घ्यायचं आहे. सचिन दादा कळंत्रे यांच्याकडून 101 रुपयाचे बक्षीस आहे.